नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आता सकाळचे कामं उरकलेले आहेत, क्लासवरून जाऊन आलेली आहे आणि अद्वैतला आता शाळेतून आणलेलं आहे. आता अद्वैतला शाळेतून आणलं, अभ्यास करता करता म्हणतोय कसं की मला भूक लागली. आता भाजी चपाती होती, पण आत्ताच शाळेतून खाऊन आला होता, त्यामुळे त्याला काय लगेच भाजी चपाती खायची नव्हती. मग आता ह्याच्या छोट्याशा भुकेचं काय करावं? छोटी भूक लागली आहे, मोठी नाही लागली आहे भाजी चपातीची. मग आता काय करायचं? ह्याची छोटीशी भूक म्हटलं की माझ्या डोक्याला त्याचा मोठा ताण होतो. म्हटलं चला आता पटकन घरामध्ये जो काही भाजीपाला आहे त्याची भाजी किंवा मग काहीतरी सँडविच वगैरे बनवूयात. तर त्यासाठी पटकन कांदा चिरला, टोमॅटो चिरलं, कोथिंबीर चिरलं. सँडविचचा व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेला आहे. तर त्यासाठी चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, मीठ, त्याच्यामध्ये मीठ मिक्स केलं. त्यानंतर ना ऑलरेडी आपले पोटॅटो बॉईल होतात, ते थोडासा red chilli sauce, tomato sauce आणि थोडंसं मिओनी टाकलं. मिओनीचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. मिओनी खरं तर तसं शक्यतो शरीरासाठी चांगलं नाहीच आहे, पण आता काय करणार, मुलं ऐकत नाही. कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळा त्यांची हट्टसुद्धा आपल्याला पुरवावाच लागतो. आता व्हेजिटेबल्स माझ्याकडे इतक्याच होत्या, मला गावाला जायचं होतं, त्यामुळं मग मी काय जास्त बाजार केलेला नव्हता. तुमच्याकडे जर असतील कॅप्सिकम वगैरे तुम्ही ॲड करू शकतात. पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काकडीच्या चकत्या किंवा बटाट्याच्या चकत्या टाकू शकतात, पण मी मात्र पूर्ण बटाटा स्मॅश करून घेतला उकडलेला आणि तोसुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स केला. मला पटकन पळायचं होतं माझ्या आरीवर्कच्या क्लासला, याला रेडी करून खाऊ पिऊ घालून क्लासला पाठवून. पण आता ह्याची छोटीशी भूकमध्ये आली ना, मग आता काय करणार? मग पटकन हे सगळं मिक्स केलं. तुम्ही अजून जास्त मस्त स्मॅशरच्या हेल्पने त्याला स्मॅश करू शकता. माझ्या मागे घाई असल्यामुळे मी काही त्याच्या भानगडीत पडले नाही. छोटे छोटे तुकडे केले, ते ॲड केले. त्यानंतर मस्तपैकी ब्रेडवर हे सगळं मी टाकलं. आता घरात चीज वगैरे काही अवेलेबल नव्हतं, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. मस्त चीज ग्रिल सँडविच रेडी होऊन जाईल. आपण चीज पण घरी बनवणार आहोत बरं का मंडळी, मला लक्ष करायला पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ट्राय करूयात. गावाकडे गेलो की मग छान घरच्या दुधाचं चीज बनवूयात. चला तर आता पटकन याचं काय करूयात, सँडविच आपण त्याला ग्रिल करून देऊयात. आता मला ग्रिलर, ओव्हन यापेक्षा जास्त करून हे सँडविच मेकरचं जे भांडं आहे ना ते मला खूप आवडतं, कारण त्याचा आकार खूप सुंदर येतो आणि इव्हनली सगळीकडे हीट होतं आणि कितीही म्हटलं तरी गॅसची हीट ती गॅसची हीटच असते. मस्तपैकी सँडविच असं छान चवदार होतं. मग थोडं बटर होतं घरामध्ये, ते लावून घेतलं सँडविच मेकरला. छान असा त्याच्यामध्ये बटरला मेल्ट होऊन दिलं आणि त्याच्यामध्ये ठेवलं आपण रेडी केलेलं अद्वैतचं सँडविच. दोन्ही साईडला व्यवस्थित बटर लावून घेतलं. आता जोपर्यंत सँडविच रेडी होतं तोपर्यंत आता अद्वैतचा स्टडी चालला. अद्वैतचं रोजचं शेड्यूल आल्यानंतर फ्रेश होणं, त्यानंतर पटकन काहीतरी खाणं. मी जोपर्यंत बनवते तोपर्यंत त्याने त्याचा अभ्यास कंप्लीट करून घेणं. पुन्हा संध्याकाळी मला यायला लेट होतो तर अभ्यासाला वेळ मिळत नाही. कधी राहिलाच तर थोडाफार आम्ही करतो संध्याकाळच्या कुकिंगच्या वेळेस. मग त्याने त्याच्या सवयीप्रमाणे अभ्यासाला घेतलं आहे. आज मोठी भूक नव्हती महाराजांना, छोटी भूक होती, त्यामुळं काहीतरी बनवावं लागलं. नाहीतर आल्यानंतर घरी पुन्हा चपाती भाजी तो खातो.
आता पटकन त्याला खाऊ घालून सगळं रेडी करून मला पाठवायचं आहे क्लासला आणि मलाही पळायचं आहे माझ्या क्लासेससाठी. आता सध्या तर तुम्हाला माहिती आहे किती गडबड आहे आपल्या मागे. आरी वर्क चालू आहे, आपले स्वतःचे घेतो ते क्लासेस चालू आहे, अद्वैतचं टायमिंग आहे आणि त्यातच आता अद्वैतच्या एक्झामचं शेड्यूल आलेलं आहे. सो त्याचीसुद्धा तयारी करून घ्यायची आहे याच शेड्यूलमध्ये. बघूयात कसं मॅनेज होतं आहे. तोपर्यंत तर आपलं सँडविच रेडी झालेलं आहे. एकदम मस्त आणि टेस्टी सँडविच दिसतं आहे. झटकीपट याला खाली घेऊयात, त्याचे पीसेस करूयात आणि अद्वैतला खाण्यासाठी देऊयात. आणि मग अद्वैतला विचारूयात छोटीशी भूक भागली की नाही या सँडविचने. आता जाऊयात अद्वैतकडे. अद्वैत ऑलरेडी रेडीच बसलेला आहे, अभ्यास वगैरे फिनिश करून त्याला हे खाऊन जायचं आहे त्याच्या हार्मोनियमच्या क्लासेससाठी. त्याला सर्व केलं, त्यानंतर त्याने खाल्लं आणि त्याला ते खरंच आवडलं. तो मला thank you म्हणत होता की मी त्याच्यासाठी ते सँडविच बनवलं. महिन्यातून एकदा दोनदा मी त्याचे असे लाड पुरवते. बऱ्याचदा तो काय करतो की त्याला काहीतरी वेगळं खायचं असतं, त्याच्या छोट्याशा भुकेला पण मग मला सांभाळावं लागतं. मग आता काय करणार ना, तो मला सांभाळतो माझ्या जॉबच्या शेड्यूलमध्ये, माझ्यानुसार धावपळ करतो, तर मला पण त्याला कुठेतरी समजून घ्यावं लागेल. चला तर मग अद्वैतला सँडविच आवडलेलं आहे, त्याच्या छोट्याशा भुकेचा इलाज निघालेला आहे आणि मलासुद्धा आता पटकन पळायचं आहे माझ्या क्लासेससाठी. अद्वैतला सँडविच आवडलं ह्याचं मला फार बरं वाटलं. बऱ्याचदा असं होतं माझ्या घाईच्या वेळेत तो काहीतरी मला करायला सांगतो, पण मला ते फार भारी वाटतं की त्याने मला काहीतरी तोंडाने मागणं आणि ते केल्याने आणि त्याला ते आवडल्याने मला अजून जास्त काय म्हणतो की छान फील होतं की मी त्याच्यासाठी काहीतरी करू शकले. चला तर मग मंडळी, आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.